नमस्कार मित्रांनो, इथे एकदम फाटलेली आहे माझी. आई, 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 आई.
नमस्कार मित्रांनो, आपलीच हवा व्लॉग चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या गावाच्या जत्रेत चाललो आहे आणि जत्रेमध्ये घुसल्या घुसल्या म्हणजे असं वातावरण एकदम असं भारी होतं, म्हणजे एकदम असं प्रसन्न वाटत होतं मला. आणि त्याच्यानंतर आम्ही पहिले मोठ्या पाण्याकडे वळालो आणि खरं म्हणजे तुम्हाला सांगतो की मला आहे ना अ, मोठ्या पाण्यात बसायचंच नव्हतं, पण ह्या केवळ ह्या सगळ्यांमुळं मला बळजबरी यांनी मला बसून घेतलं. तुम्ही बघाच ब्लॉगमध्ये ते.
नमस्कार मित्रांनो, इथे एकदम फाटलेली आहे माझी. आई, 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 आई. चालू ठेव रे, चालू ठेव. आमच्या सरकार भाऊला सरकार. आई, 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 अरे बाप.
खेळ आपले.
आयुष्यात कोणती पण चूक करा, पण आपल्या मोठ्या पाळण्यात आयुष्यात आहे बाबू.
पाण्यातून उतरलोय मित्रांनो. अरे बाप. नमस्कार मित्रांनो, तर आता एकदम फुल मजा चालू आहे आपली. हे गोल भिंगरीत आपण फिरतोय, गोल भिंगरीत एकदम फुल. अंशुल भाऊचा भाऊ पण आलाय, तुम्हाला दाखवतो मी व्लॉग मध्ये. आणि थोडं अजून वरती जाऊन द्या, तुम्हाला सिनेरी पण दाखवतो एकदम. आपली कोपरगावची जत्रा आहे, तर इकडे नक्की या तुम्ही, फुल मजा इथं. तर आता आपण एकदम हाईटवर आलोय. बोल ना भाऊ.
अरे ड्रॅगन बघा, ड्रॅगन. छोटा ड्रॅगन आपल्यासाठी,
ए, छोटा ड्रॅगन आपल्यासाठी आहे. मी काय म्हणतो आपण
बाबू बाबू,
तुम्हाला सिनरी दाखवतो थोडं अजून वरती जाऊन ना मित्रांनो.
घाबरला काय की याच्यामध्ये?
जत्रा तर मजा येते. मी तर म्हणतो तुम्ही या इथं. रविवार आहे आता, उद्या पण उद्याच आहे रविवार. हा, उद्या उद्या करा कधीतरी आहे रविवार, तेव्हा या तुम्ही बिंदास आहे बाबू.
उद्या संडे, मज्जा करा.
हा, एकदम मजा करा, मजा करण्याच्या ठिकाणी एकदम हे लाईफ.
खाली बघ खाली. ए, अरे अजून तर वरती जायचे. ए भाऊ, तू ते फोन नीट पकड.
हा चल. हा
त्याचं म्हणणं काय माहिती का, आयुष्य एकदा शेतात मारायचं नाही.
बघू आता आपण याची हालत एकदम अशी पैसे देऊन जिरवण्याचे काम केलेले आहे याने एकदम. याला म्हणता पैसे देऊन जिरवण्याचे काम.
अंशुल भाऊचा भाऊ आहे.
हा.
आपली जावाला सबस्क्राईब करा तुम्ही.
हा, मित्रांनो, आता आपण इथं गेम खेळायला आलेलो आहे. तर आपले अंशुल भाऊ आणि त्याचा छोटा भाऊ इथं गेम खेळताय. तर आपण बघूया हे जिंकता की नाही. आणि मला अपेक्षा आहे की हे नक्की हारणारच आहे, कारण की अंशुल भाऊचं लक ते मला माहितीच आहे. बघू आता याचं लक लागतं की नाही, हारतो का जिंकतो, अशा अपेक्षा जिंकावी.
ते नाही का बॉल?
तीन गेले काय? अजून एक आहे का?
काय आले?
दोन आहे.
अरे मग मोठं घे.
किती आले आता? अकरा आले, अकरा. काही पण टाक.
इधर से यार.
ए जाऊन द्या. या भाऊला भेटले कंपास, भेटली कंपासला. कंपास दाखव रे.
तर जत्रेतून आपण बाहेर पडलो आणि त्याच्यानंतर आपण आपल्या आपल्या गाड्या काढून घेतल्या आणि आम्ही इकडं अनिल कोल्ड्रिंकला गेलो होतो.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण अनिल कोल्ड्रिंक मध्ये आलेलो आहे. एकदम मस्त आपण आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊ एकदम. हा,
तर आम्ही आमच्या ऑर्डर मागून घेतल्या होत्या. काहींनी लस्सी घेतली आणि मी आईस्क्रीम घेतलं होतं, चॉकलेट आईस्क्रीम.
नमस्कार मित्रांनो, तर आता अंशुल दादा आपल्याला अ, माझ्या घरी सोडायला चाललेले आहे त्याच्या बंधू सोबत. नीट चालू रे, नीट चालू. माझा अगोदरच हात मोडलेला आहे. अरे इकडे राईट नाही ना. हा, चला जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. तर आपला जत्रेचा ब्लॉग इथंच संपतो मित्रांनो. आपले अजून पुढचे ब्लॉग येणारच आहे, तर पुढचे ब्लॉग नक्की बघा. हा ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा एकदम. अ, नवीन ऍड झालेला आहे आपला मेंबर ब्लॉगमध्ये. तुझं नाव काय सांग ब्लॉग.
अभिरथ.
अविराज काय पूर्ण नाव सांग.
अभिरथ अनुप कातकडे.
हा बरोबर आहे, छान आहे. चल पुढच्या ब्लॉगसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मुलांना. Okay bye.